रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाचं चिंतन आपण करतोय. त्यामध्ये चिंतनासाठी आज घेतलेला महाराजांचा अभंग असा आहे. तीळ जाळीले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ, कारे सिनला शिवा उगा न भजता पांडुरंगा. मानदंभ पोटासाठी केली अक्षराची अटी, तप करोनी तीर्थाटन वाढविला अभिमान. वाटिले ते धन केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म, केला अवगाची अधर्म. महाराज या अभंगामध्ये धर्मकार्य म्हणून जे काही करायला पाहिजे ते काय असतं हे सांगताय. महाराज अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये सांगतायत की तीळ जाळले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ. आयुष्यात काही गोष्टी ज्या आहेत ना त्या सोडून दिल्या पाहिजेत, त्या टाकून दिल्या पाहिजेत आणि ज्या आपल्याला आवश्यक आहे त्या गोष्टीचं जतन केलं पाहिजे. महाराज म्हणतायत तू उलट केलंय. परमेश्वराची पूजा करण्यासाठी होम हवन करतोय, त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ जाळतोय, त्याच्याऐवजी तर स्वतःमध्ये लपलेला खळपणा किंवा स्वतःमध्ये असलेला काम आणि क्रोध याच्यासारखे जे विकार आहेत ते विकार जाळले असतेच तर ते तसेच ठेवलेत आणि तू भलतंच काहीतरी जाळून बसला. पुढच्या चरणामध्ये म्हणतात का सिनला शिवा उगा न भजता पांडुरंगा. मग अशा अनावश्यक कृती करायची काय गरज आहे? तू सरळ पांडुरंगाचं नामस्मरण कर, त्याला भज, त्याच्यावर विश्वास ठेव, त्याच्यावर श्रद्धा ठेव. तू उगीच थकून जाऊ नको बाकीच्या अनावश्यक कृती करून म्हणतात महाराज. मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची अटी. स्वतःला मान पाहिजे, मोठेपणा पाहिजे, समाजात मला कोणीतरी ओळखलं पाहिजे, पोटासाठी मला त्याच्यातून पैसे मिळाले पाहिजेत, म्हणून तू जो काही अक्षरांचा खेळ चालवलाय ना, वेगवेगळे ग्रंथ पाठांतर करून विद्वत्ता दाखवतोय ना, ते काही योग्य नाही म्हणतात महाराज. तप करून तीर्थाटन वाढविला अभिमान. मनाला शांती भेटावी, स्वतःमध्ये असलेला अभिमान दूर व्हावा, परमेश्वराच्या चरणी लीन व्हावं म्हणून जी काही तीर्थाटनं करतो त्या तीर्थाटनातून या सगळ्या गोष्टी मिळवण्याच्या ऐवजी तू मी अमुक तीर्थाटनाला जाऊन आलोय, मी इतक्या ठिकाणी फिरून आलोय हे सांगून तू स्वतःचा अभिमान वाढवतोयस. वाटिले ते धन केली अहंता जतन. सध्या ही फॅशन जास्त आहे. लोक गरीबाला मदत करतात, ते करतात करतात पण ते करत असताना सेल्फीचा खूप मोठा ट्रेंड सुरू आहे. थोडं देतात, जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतात. धनवान स्वतःला कोणीतरी मानावं, मी किती दानशूर आहे हे दाखवण्यासाठीचा हा प्रयत्न असतो. महाराज म्हणतात तुम्ही वाटलेलं धन दाखवण्याचा जास्त प्रयत्न करता आणि त्याच्यातून अहंकारच जतन करताय, तुमचा अहंकारच त्यानं वाढतोय. महाराज म्हणतात हे जर सगळं असंच होत राहिलं तर नेमकं चुकलंय काय हे सांगताना महाराज म्हणतात तुका म्हणे चुकले वर्म. तुमचं तेच चुकलेलं आहे म्हणतात महाराज. काय की जे तुम्ही करायला नको होतं, जो मुख्य मुद्दा आहे की ज्या मार्गानं धर्मकार्याला जायला पाहिजे, जे मार्ग अवलंबायला पाहिजे तेच तुम्ही अवलंबलेले नाहीत आणि त्याच्यामुळे तुमच्याकडून धर्म व्हायच्या ऐवजी तुमच्याकडून अधर्मच घडतोय असं सांगतात महाराज. किती सुंदर अभंग आहे बघा. आजच्या या चिंतनामधून आपण ही परमेश्वर प्रार्थ परमात्म्याकडे प्रार्थना करूया किंवा आपणही ठरवून टाकूया की आमच्यामध्ये जो खळपणा आहे, आमच्याकडे जे असलेले षडविकार आहेत, जो अहंकार आहे, काम, क्रोध, मद, मत्सर आणि अहंकार याच्यासारखे जे विकार आमच्यामध्ये आहेत ते दूर जाऊ दे. आणि आमच्या हातून जे जे काही कार्य घडतंय, आमच्या हातून जी जी काही कृती घडती आहे ती समाजाच्या प्रती एक समर्पण भावनेनं, आम्ही नाही तर तो परमेश्वरच करतोय या भावनेनं घडू दे, अशा पद्धतीची प्रार्थना आज करूया आणि इथंच थांबूया. उद्या भेटूया अशा छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत राम कृष्ण हरी.